बांदा केंद्र शाळेची दुर्वा नाटेकर शिष्यवृत्ती परीक्षेत जिल्ह्यात पहिली. महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणे यांच्या वतीने घेण्यात आलेल्या पूर्व उच्च प्राथमिक इयत्ता पाचवीच्या शिष्यवृत्ती परीक्षेत पी एम श्री बांदा केंद्र शाळेतील विद्यार्थिनी दुर्वा दत्ताराम नाटेकर हिने दोनशे बहात्तर गुण प्राप्त करून राष्ट्रीय ग्रामीण शिष्यवृत्तीसह जिल्ह्यात प्रथम येण्याचा मान मिळवला. फेब्रुवारी दोन हजार पंचवीसमध्ये घेण्यात आलेल्या या परीक्षेमध्ये बांदा केंद्र शाळेतील दुर्वा नाटेकर बरोबर स्वरा दीपक बांदेकर व तन्वी यशवंत साईल या दोनही विद्यार्थिनींनी जिल्हा ग्रामीण गुणवत्ता यादीत स्थान मिळवलं. याचबरोबर शाळेतील विद्यार्थी स्वामी लक्ष्मण तर्पे, अंकिता शाहू झोळ, आफरीन अनिश शहा, अवनीश आशिष कुबडे हे विद्यार्थी शिष्यवृत्ती परीक्षेत पात्र ठरले. या शिष्यवृत्तीधारक विद्यार्थ्यांचं शाळेत जल्लोषी स्वागत करण्यात आलं. या यशस्वी विद्यार्थ्यांचं शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष रत्नाकर आगलावे, बांदार सरपंच प्रियंका नाईक, सदस्य रुपाली शिरसाट, मुख्याध्यापक शांताराम असणकर यांनी अभिनंदन केलं. या यशस्वी विद्यार्थ्यांना वर्ग शिक्षिका शुभेच्छा सावंत, पदवीधर शिक्षक उदय सावळ, रंगनाथ परब, जे डी पाटील, स्नेहा घाडी, जागृती धुरी, मनीषा मोरे, कृपा कांबळे, प्रसन्नजीत, सुप्रिया धामापूरकर यांचं मार्गदर्शन लाभलं. शाळेने शिष्यवृत्ती परीक्षेतील यशाची परंपरा कायम राखल्याबद्दल प्राथमिक शिक्षणाधिकारी गणपती कळमकर, गटशिक्षणाधिकारी परब, विस्तार अधिकारी लक्ष्मीदास ठाकूर यांनी शाळेचं अभिनंदन केलं. विद्यार्थ्यांना मिळवलेल्या या यशाबद्दल सर्व स्तरातून कौतुक करण्यात येत आहे. दुर्वा नाटेकर ठरली एकोणतीसशे रुपयांच्या बक्षिसाची मानकरी. पी एम श्री बांदा नंबर एक केंद्र शाळेतील राज्य आदर्श शिक्षक पुरस्कार प्राप्त श्री जे डी पाटील यांनी बांदा केंद्र शाळेतील पाचवीतील विद्यार्थ्यांना प्रोत्साहनपर दोनशे अडुसष्ट गुण मिळवले तर पंचवीसशे रुपये. यापूर्वी विद्यार्थिनी कनिष्का केणी हिने दोनशे सहासष्ट गुण मिळवले व पुढील दोन गुणांसाठी दोनशे रुपये याप्रमाणे विद्यार्थ्यांना बक्षीस पुरस्कृत केलं. चालू वर्षी दुर्वा दत्ताराम नाटेकर हिने दोनशे बहात्तर गुण मिळवल्याबद्दल अंतिम निकाल जाहीर झालेल्या दिवशी रोख रक्कम एकोणतीसशे रुपयांचं बक्षीस देऊन दुर्वाला सन्मानित केलं.
नवीन व्यवसाय सुरू करत असाल किंवा घरासाठी नवीन फर्निचर बनवायचं असेल तर मग इकडे अवश्य लक्ष द्या.
शिराळा शहरात प्रथमच hotel furniture, cooking equipments, table, chair, fast food counter तसेच home furniture, sofa set, bed, teapoy इत्यादी फर्निचर स्टेनलेस स्टील मध्ये आणि हव्या त्या साईज मध्ये उपलब्ध. Vishwakarma steel industries, plot number E forty seven, M I D C, Shirala.
संपर्क नव्याण्णव तेवीस बारा पाच हजार पाच आणि नव्याण्णव बावीस शून्य तीन पाच हजार पाच.
आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत B B L Marathi. बातमी निपक्ष, सदैव दक्ष.